नमस्कार मित्रांनो, आज शनिवार 12 एप्रिल 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मोर्शी. आवक आलेली आहे 601 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. तुरीला आवक आलेली आहे 4591 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7060 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे शेवगाव. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6452 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6561 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे 151 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6350 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6760 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6975 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.